नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. गुरुनानक जयंती निमित्त शहरात काढण्यात आली महाप्रभात फेरी. सविस्तर वृत्त बुलढाणा. गुरु नानकजी जयंती यांच्या पाचशे छप्पनव्या जयंतीनिमित्त शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. पाच नोव्हेंबर रोजी गुरु नानकजी यांची जयंती आहे. आजच्या या महाप्रभात फेरी, ज्यामध्ये पंजाबी आणि सिंधी समाजाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या फेरीमध्ये सहभागी लोकांनी भजन कीर्तन केले आणि जय बोले सो निहाल, सत श्री अकाल असे जयकार लावले. फेरी शहरातील गुरु नानक दरबारपासून संगम चौक, जयस्तंभ चौक, मार्केट लाईन, कारंजा चौक या मार्गाने प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीचा समारोप गुरुद्वाऱ्यावर पारंपरिक कीर्तन आणि अरदास करून करण्यात आला. या प्रभात फेरीमुळे संपूर्ण शहर भक्तीच्या वातावरणात झुंबले होते आणि गुरुनानक जयंतीच्या धार्मिक महोत्सवाचे स्मरण करण्यात आले. शहरातील पंजाबी आणि सिंधी समाजाच्या उत्साहाने आणि भक्तिभावाने हा कार्यक्रम यशस्वी झाला आणि गुरुनानक देव यांच्या शिकवणींचा प्रसार करण्याचा प्रयत्न रंगला. हे सर्व कार्यक्रम गुरुनानक जयंतीच्या आधीपासून सुरू असून जयंतीच्या दिवशी विशेष पूजा आणि लंगरचा कार्यक्रम देखील पार पडतो. सकाळच्या वातावरणात पंजाबी आणि सिंधी समाज बांधव, महिला, लहान मुलं मोठ्या संख्येने उपस्थित.